तर पाहतोय विधानसभा अध्यक्षांच्या दालनात Eknath Shinde आणि आदित्य ठाकरे हे आमने सामने आलेले आहेत. विधानसभा अध्यक्षांच्या दालनात एक बैठक पार पडली आणि त्यावेळी Eknath Shinde तिथे हजर झाले. सगळेजण उठले, मात्र आदित्य ठाकरे हे तिथेच बसून होते. आपण पाहतोय ही या बैठकीची ही दृश्य. कुणाल आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. कुणाल, काय सांगशील? खरं तर हे दृश्य अतिशय बोलकं आहे. या बैठकीत आदित्य ठाकरे आले, बाकीचे सगळे गेले होते, मात्र जेव्हा Eknath Shinde आले तेव्हा आदित्य ठाकरे हे तसेच बसलेले होते.
स्नेहा, एकंदरीत नगरविकास विभागाची ही संपूर्णतः बैठक आहे. मुंबईतल्या रस्त्यांबाबत या बैठकीमध्ये चर्चा होत होती. विधानसभा अध्यक्षांनी ही बैठक सुरू केली होती, मात्र एकनाथ शिंदेची अनुपस्थिती होती. मात्र आता ते Eknath Shinde देखील या बैठकीला आलेले आहेत. आपण जर सुरुवातीची चित्र पाहिली, Eknath Shinde ज्यावेळेस आतमध्ये गेले त्यावेळेस काही आमदार उठून उभे राहिले, मात्र आदित्य ठाकरे हे उठून उभे राहिले नाहीत, ते त्याच ठिकाणी बसून होते आणि एक खुर्ची सोडून Eknath Shinde आदित्य ठाकरेंच्याच बाजूला बसलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या बैठकी दरम्यान म्हणजे ज्याप्रमाणे लक्षवेधी आमदारांकडून मांडल्या गेल्या त्याचप्रमाणे आदित्य ठाकरेंकडून अनेक प्रश्न देखील उपस्थित केले गेले. त्यामुळे Eknath Shinde आणि आदित्य ठाकरे हे शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच बैठकीला बसलेले आहेत. त्यामुळे ही बैठक वादळी होण्याची शक्यता आहे. हे हाय व्होल्टेज बैठक असं देखील या बैठकीला म्हटलं जात आहे आता, कारण आदित्य ठाकरे आणि Eknath Shinde यांच्यामध्ये फक्त एका खुर्चीचं अंतर आहे. त्यामुळे ही संपूर्णतः बैठक वादळी होण्याची शक्यता आहे. अनेक सवाल आदित्य ठाकरेंकडून उपस्थित केले जाऊ शकतात आणि या सगळ्याला नगरविकास मंत्री म्हणून काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच नक्कीच या बैठकीबाबतले बाबतचे अपडेट्स आम्ही कुणाल तुझ्याकडनं घेत राहू. कदाचित तू म्हणतोयस त्याप्रमाणे ही बैठक जी आहे ती नगरविकास खात्याची आहे आणि ही बैठक कदाचित या दोघांच्याही हजेरीमुळे वादळी ठरण्याची शक्यता आहे. धन्यवाद.